निवृत्तीनाथ महाराज संत श्रेष्ठ त्र्यंबकेश्वराच्या पावनी सोहळ्यासाठी सगळेजण इथे जमलेले आहेत. इथे भक्तिसागर ओसंडून वाहत आहे. सर्वांकडे भक्ती आहे आणि प्रशासनाच्या वतीने इथे सोयी सुविधा करण्यात आलेल्या आहेत. इथे आरोग्याची सुविधा, शौचालयाची सुविधा आणि ग्रामस्थ पण मोठ्या हिरिरीने सगळ्यांचं स्वागत करत आहेत. जेवणाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. खूप सुंदर वातावरण आहे, मंगलमय वातावरण.
संत निवृत्तीनाथ महाराज पालखी त्र्यंबकेश्वर यांचे नाशिक पुण्यनगरीत पंचायत समिती व जिल्हा परिषद पाणीपुरवठा व स्वच्छता विभागाच्या कर्मचाऱ्यांकडून भव्य स्वागत करण्यात आले. यावेळी स्वच्छता विभाग व पाणीपुरवठा विभाग यांनी वारकऱ्यांचे हार्दिक स्वागत केले. Eighty seven N P S news Nashik.
लय धूळ आली जावा. संत निवृत्तीनाथ महाराज स्वच्छ आणि निर्मल पालखी म्हणून आम्ही नाशिक जिल्हा परिषद, त्याचप्रमाणे पंचायत समिती, सगळे आमचे जे बांधव आहेत, जे कर्मचारी आहेत, आम्ही सगळेजण या ठिकाणी लोकांमध्ये जे वारकरी बंधू बांधव आहेत त्यांच्यामध्ये आम्ही स्वच्छता ही किती महत्त्वाची आहे, त्याचप्रमाणे जागोजागी कचरा टाकू नये, त्याचप्रमाणे आपला जो वारी मार्ग आहे त्यावर आपण जे विविध प्रकारचे टॉयलेट्स हे शासनाने उपलब्ध करून दिलेले आहेत त्याचा नियमित वापर करावा अशा पद्धतीचे आपण संदेश देत आहोत. त्याचप्रमाणे जे टँकर्स आपण ठेवलेले आहेत त्या टँकरचं शुद्ध आणि स्वच्छ पाणी हे आपण प्यावं, त्याची टेस्ट देखील शासनाच्या वतीने केली जात आहे. तसंच वारी गेल्यानंतर जो काही कचरा आहे, जो काही कचरा पडलेला आहे तर तो आम्ही स्वतः आमची सगळी जी टीम आहे ती आम्ही उचलून कचरा कुंड्या जिथं जिथं आहेत तिथं आम्ही तो टाकत आहोत. आणि या वारीमध्ये लोकांमध्ये पाणी, स्वच्छता, त्याचप्रमाणे प्लास्टिक याबाबतचं आम्ही प्रबोधन आमची ही सगळी जिल्हा परिषदेची आमची जेवढी टीम आहेत याच्यामध्ये पंचायत समितीचे आमचे सगळे कर्मचारी आहेत, जिल्हा परिषदेचे आमचे पाणी आणि स्वच्छता विभागाचे कर्मचारी आहेत, त्याचप्रमाणे माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी आशिमा मित्तल मॅडम, तसेच आमच्या पाणी स्वच्छता विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी दीपक पाटील साहेब, तसेच प्रकल्प संचालक माननीय संगमनेरे प्रतिभा संगमनेरे मॅडम, तसेच आमचे ग्रामपंचायत विभागाच्या उपमुख्य कार्यकारी वर्षा पडोळ मॅडम मॅडम, त्याचप्रमाणे आमचे ग्रामपंचायत विभाग तसेच सामान्य प्रशासन विभागाचे रवींद्र परदेशी सर आणि जे बी डी ओ आहेत नाशिक बी डी ओ सिन्नर बी डी ओ, त्र्यंबक बी डी ओ या सर्वांनीच याच्यामध्ये अतिशय पुढाकार घेऊन लोकांमध्ये स्वच्छतेबाबत जी जनजागृती करायचं काम आहे ते करण्यात येत आहे आणि त्याला वारकऱ्यांचा देखील असा योग्य प्रतिसाद आम्हाला मिळत आहे की लोक आम्ही जे काही सांगतो ते अगदी कान लावून ऐकतात आणि आम्ही जे जे आमच्याकडे जे पोस्टर्स आहेत ते बघितल्यानंतर त्यांना पण एक जाणीव निर्माण झाली की खरंच स्वच्छता किती गरजेचं आहे. तर हा सगळा आमचा टीमवर्कचा कार्यक्रम आहे. आमची सगळी जी टीम आहे ती टीम आम्ही आव-, ज्या, ज्या पद्धतीनं जसं जमेल, आम्हाला कोणाची अपेक्षा नाही की कुणी येऊन आमचा फोटो काढावा किंवा हे करावं. आम्ही आमच्या मनाने आम्हाला जसं वाटेल तसं तसं आम्ही प्रत्येक ठिकाणी कचरा उचलून तो आम्ही संकलित करीत आहोत, त्याचं कचरा कुंड्यांमध्ये त्याचं व्यवस्थापन करत आहोत. तर अशा पद्धतीनं हां अशा पद्धतीनं आमचा जो ग्रामीण
पंचायत समिती नाशिकच्या वतीने.
हा पंचायत समिती जी नाशिक आहे, पंचायत समिती नाशिकच्या वतीनं देखील प-, दिंडीचं अतिशय भव्य प्रमाणात तिथे स्वागत करण्यात आलेलं आहे.